क्रांतीसूर्य विश्वरत्न महामानव महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त 11 एप्रिल रोजी 4 वाजता विदर्भ क्षेत्रीय माळी शिक्षण संस्था मुधळकरपेठ अमरावती येथून भव्य दिव्य रॅली शहरातून काढण्यात येईल. रॅलीचे आयोजन हे महात्मा फुले उत्सव समितीकडून करण्यात आले आहे. ही शोभायात्रा विदर्भ क्षेत्रीय माळी शिक्षण संस्था मुधळकरपेठ अमरावती येथून निघणार असून राजकमल चौक, जयस्तंभ चौक ते महात्मा फुले चौक अमरावती येथे क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना अभिवादन करण्यात येईल व केक कापून उपस्थित मान्यवर व समाजबांधव यांच्याकडून जल्लोष केला जाईल व त्यानंतर सांगता केली जाईल. या शोभायात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे महात्मा फुले व सावित्रीबाई यांची बग्गीतून शोभायात्रा व संगीतमय डीजे बँजोसह 500च्या वर बाईक व हजारो समाजबांधवांची उपस्थिती राहणार आहे. महात्मा फुले उत्सव समिती अमरावतीच्या वतीने सर्व फुलेप्रेमी समाजबांधवांनी हजारोंच्या संख्येने शोभायात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
गेल्या 150 वर्ष आधी ज्यांनी प्राथमिक शिक्षणाचा दर्जा इंग्रज सरकारांच्या समोर ठेवला आणि या मृत सरकारांनी 2009 साली RTE कायदा तो राबविला, त्या महात्मा फुलेंच्या विचाराला आम्ही या ठिकाणी नमन करून ज्यांनी या Maharashtra चा शिवछत्रपती पहिली शिवजयंती ज्यांनी या रायगडावर जाऊन साजरी केली, त्या महात्मा फुल्यांच्या शिवजयंतीचे जनक राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंना नमन करून त्यांची येणारी शिवजयंती, आमच्या राजाची जयंती, त्यांची महात्मा फुल्यांची जयंती 11 एप्रिल रोजी सर्व अमरावती जिल्ह्यातील सकल माळी समाज आणि फुले अनुयायांच्या वतीनं साजरी होत आहे. त्या जयंतीकरता त्याच्या पूर्वनियोजनाची सभा आज माननीय चौधरी साहेब यांच्या मुख्य कार्यालयात माननीय सर्व माळी समाजातील ज्येष्ठ, श्रेष्ठ, तरुण कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी संपन्न झाली आणि या सभेकरता उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा आम्ही कृतज्ञ भावनेने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर आपण चांगल्यात चांगली दर्जात्मक आणि गांभीर्यपूर्वक महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती उत्सव शोभायात्रा अमरावती शहरातून काढू याकरता हा संकल्प घेऊन.
Vidarbha news bureau, Amravati.